नमस्कार. चला, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलूया जी जमिनीखाली लपलेली आहे, एक अदृश्य रक्षक. आता बुरशी म्हटलं की आपल्याला रोग आठवतो, पण ही बुरशी ही वेगळी आहे. ही आहे शेतकऱ्याचा खरा मित्र, जी पिकांचं संरक्षण करते.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, नाही का? विचार करा, जमिनीच्या वर आपलं पीक किती छान हिरवंगार दिसतं, पण आपल्याला अजिबात कल्पना नसते की जमिनीखाली मुळांचं एक वेगळंच युद्ध सुरू असतं. एक छुपे युद्ध, जे आपल्या पिकाचं भविष्य ठरवतं.
तर मग कोण आहे हा छुपा शत्रू? हा धोका आहे सूत्रकृमी. इंग्रजीत यांना नेमाटोड्स म्हणतात. हे इतके सूक्ष्म जीव आहेत की डोळ्यांना दिसत नाहीत, पण पिकांच्या मुळांवर थेट हल्ला करतात. त्यांचं सगळं पोषण शोषून घेतात आणि त्यामुळे होतं काय, तर पिकाची वाढच खुंटते.
आता इथे बघा, ह्या सूत्रकृमींचा परिणाम किती भयानक असतो ते. हे जे पहिले आहेत ते आहेत मूळगाठ सूत्रकृमी. त्यांनी मुळांवर कशा गाठी आणल्या आहेत पहा. मग येतात सिस्ट सूत्रकृमी, ज्यामुळे मुळं अगदीच कमकुवत होतात. आणि तिसरे रूट लेशन सूत्रकृमी. हे तर मुळांना अक्षरशः सडून टाकतात. आता सांगा, अशा परिस्थितीत झाड पोषण घेणार तरी कसं? शक्यच नाही.
पण घाबरण्याचं कारण नाही. या गंभीर समस्येवर एक खूप चांगला, नैसर्गिक आणि तितकाच प्रभावी उपाय आहे. आणि नाही, हे कोणतंही रासायनिक औषध नाहीये. हा उपाय निसर्गातच सापडतो. एक मित्र बुरशी, जी या सूत्रकृमींचा कायमचा बंदोबस्त करते.
तर ही मित्र बुरशी आहे तरी काय? तिचं नाव आहे व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम. नाव थोडं अवघड वाटेल, पण काम एकदम सोपं आहे. ही एक जैविक सूत्रकृमीनाशक बुरशी आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही जमिनीतली एक सैनिक बुरशी आहे. तिचं मिशन एकच, पिकांच्या मुळांना त्रास देणाऱ्या शत्रूंना शोधायचं आणि त्यांचा नायनाट करायचा.
चला, आता हे बघूया की ही मित्र बुरशी आपलं काम इतक्या चोखपणे करते तरी कशी? तिची काम करण्याची पद्धत खरंच खूप इंटरेस्टिंग आणि पूर्णपणे नैसर्गिक आहे.
ही बुरशी किती हुशार आहे बघा. ती थेट मोठ्या सूत्रकृमींवर हल्ला करत नाही, तर त्यांच्या अंड्यांवर हल्ला करते. म्हणजे प्रॉब्लेम मुळातूनच संपवते. ती आधी सूत्रकृमींची अंडी आणि सिस्ट शोधते, मग आपले बारीक तंतू थेट अंड्यात घुसवते आणि आतले सगळे पोषक घटक शोषून घेते. त्यामुळे होतं काय, ते अंड नष्ट होतं. म्हणजे सूत्रकृमींची पुढची पिढी जन्मालाच येत नाही. याला म्हणतात शत्रूचा मुळापासून नायनाट.
ठीक आहे, हे सगळं तर कळालं, पण आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. यामुळे शेतकऱ्यांचा नेमका काय फायदा होतो आणि इतर पर्यायांपेक्षा हा जैविक उपाय का जास्त चांगला आहे? चला, तेच पाहूया.
याचे फायदे खरं तर खूप आहेत, पण चार मुख्य फायदे बघूया. सगळ्यात पहिलं, हे पूर्णपणे नैसर्गिक आहे, म्हणजे पिकाला एक नैसर्गिक संरक्षण कवच मिळतं. दुसरं, महागड्या रासायनिक औषधांवरचा खर्च वाचतो, म्हणजे खिशात पैसे वाचतात. तिसरं, हे जमिनीतील चांगल्या मित्र जीवाणूंना अजिबात त्रास देत नाही, त्यामुळे आपल्या जमिनीचं आरोग्य टिकून राहतं, उलट सुधारतं. आणि चौथं आणि खूप महत्त्वाचं, यामुळे जे पीक येतं ते विषमुक्त असतं, जे आपल्या सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप चांगलं आहे.
आता असं वाटेल की याचा वापर करणं अवघड असेल, पण तसं अजिबात नाहीये. उलट याचा वापर करणं खूप सोपं आहे. आपल्या सोयीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर करता येतो.
ह्या काही पद्धती आहेत बघा. तुम्ही हे शेणखतात किंवा गांडूळ खतात मिसळून थेट जमिनीत देऊ शकता किंवा तुमच्याकडे ठिबक सिंचन असेल तर त्यातून थेट मुळांपर्यंत पोहोचवू शकता. एवढंच नाही तर पेरणीच्या आधी बियाण्यांना सुद्धा याची प्रक्रिया करता येते. आणि जर रोपवाटिकेत वापरलं तर मग तर उत्तमच, रोपांना अगदी सुरुवातीपासूनच संरक्षण मिळतं.
बरं, हे वापरायचं कोणत्या पिकांसाठी? तर खरं तर ज्या पिकांना सूत्रकृमींचा धोका जास्त असतो त्या सगळ्यांसाठी हे खूपच फायदेशीर आहे. उदाहरणार्थ भाजीपाल्यामध्ये टोमॅटो, वांगी, मिरची, फळांमध्ये डाळिंब, केळी, पपई आणि ऊस, हळद, आले यांसारख्या पिकांसाठी तर हे एक वरदानच आहे.
पण थांबा, एक खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही खबरदारी घेतली नाही तर हे सगळं करून काहीही फायदा होणार नाही. सगळी मेहनत वाया जाईल.
आणि तो नियम हा आहे, याला कधीही कोणत्याही रासायनिक बुरशीनाशकासोबत मिसळू नका. हे लक्षात ठेवा, व्हर्टिसिलियम ही एक जिवंत बुरशी आहे, एक जिवंत जीव आहे. आणि जर तुम्ही ते रासायनिक बुरशीनाशकासोबत वापरलं तर ते तिथेच मरून जाईल. म्हणजे तुमचे पैसे वाया, मेहनत वाया. त्यामुळे ही एक चूक कधीच करू नका.
आणि हो, आणखी एक गोष्ट, जमिनीत पुरेसा ओलावा असायला हवा, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही बुरशी जिवंत आहे. तिला तिचं काम करण्यासाठी, वाढण्यासाठी ओलावा लागतो. कोरड्या जमिनीत ती नीट काम करू शकणार नाही. तर मग आत्ता थोडा विचार करा, तुमच्या शेतात असं कोणतं पीक आहे ज्याला या नैसर्गिक रक्षकाची सगळ्यात जास्त गरज आहे? कारण याचा योग्य वापर केला तर तुम्ही फक्त यंदाचं पिकाचं उत्पादन वाढवणार नाही, तर तुमच्या जमिनीचं आरोग्य आणि भविष्य दोन्ही सुधारणार आहात.